शिंदे गटाचे खासदार आमदार ज्यावेळेस उद्धव ठाकरेच्या समोर आले त्यावेळेस घडले भलतेच. काल राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी अनेक राजकारणी उपस्थित होते. त्यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच त्या ठिकाणी शिंदे गटाचे खासदार आमदार देखील उपस्थित होते. शिंदे गटाचे खासदार आमदार अंत्यसंस्कारासाठी आले असता समोरच्याच खुर्चीवरती उद्धव ठाकरे आणि संजय राऊत बसलेले होते आणि त्यांच्याच बाजूला माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे हे देखील बसलेले होते. तेवढ्यातच शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे आले. राहुल शेवाळे उद्धव ठाकरेंना नमस्कार करणारच होते, परंतु त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडे पाहिलेच नाही आणि उद्धव ठाकरेपासून दोन हात लांब खुर्चीवरती जाऊन बसले. ठाकरे गट आणि शिंदे गट एकामेकाच्या बाजूला बसलेले असताना देखील ते एकामेकांना बोलण्याचे सोडा, त्यांनी एकामेकांना पाहिलं देखील नाही. हा घटनाक्रम पाहिल्यानंतर असेच वाटते, परत यांच्यामध्ये कधीही एकजूट होणार नाही.